नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. Sangola शहरात आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे भव्य स्मारक आणि भवन उभारणीसाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा, दीपक आबांची उपमुख्यमंत्री अजितदादांकडे आग्रही मागणी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिश सरकारच्या विरोधात सशस्त्र बंड करणारे आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांचे देशाच्या स्वातंत्र्यासाठी अमूल्य योगदान आहे. त्यांचे कार्य आणि त्यांचा दैदिप्यमान इतिहास तरुण पिढीला प्रेरणादायी म्हणून सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे भव्य स्मारक आणि भवन व्हावे यासाठी राज्य सरकारने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी अशी आग्रही मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सांगोला शहर आणि तालुक्यात मोठ्या प्रामुख्याने माढा लोकसभा मतदारसंघात रामोशी समाज मोठ्या प्रमाणात आहे. गेले अनेक वर्षे हा समाज सांगोला शहर आणि तालुक्यात गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपल्या प्रेरणादायी महापुरुषाचे भव्य स्मारक आणि राजे उमाजी नाईक भवन व्हावे ही सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाज तमाम समाज बांधवांची अनेक वर्षाची मागणी आहे. भारतीय स्वतंत्र लढ्यात इंग्रजांच्या विरोधात सर्वात प्रथम शस्त्र उपासणाऱ्या राजे उमाजी नाईक यांच्या स्मारक दैदिप्यमान इतिहासापासून सांगोला तालुक्यातील तमाम तरुणाईला प्रेरणा मिळावी यासाठी शहरात मध्यवर्ती ठिकाणी राजे उमाजी नाईक यांचे भव्य स्मारकाचे भवन व्हावे यासाठी राज्य सरकारने लवकरच लवकर पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी मागणी यावेळी माजी आमदार दीपक आबांनी राज्याचे व अर्थनियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली. यावेळी अजितदादांनी दीपक आबांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर सांगोला शहरात राजे उमाजी नाईक यांचे स्मारक आणि भवन उभारण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक असल्याचे स्पष्ट केले.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.